मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
गणपतीचे दिवस खूप मजा होते. आठ दहा बारा दिवस महाराष्ट्रात अब्जानी खर्च झाला, कोटीने नाही. पाच पाच लाखाचे स्टेज होते यावर्षी, दोन दोन लाखाचे गणपती होते. दुपारी कीर्तन, संध्याकाळी सुरेखा पुणेकर. पश्चिम महाराष्ट्र व्यापून गेला होता पैशा, उपाट उन्हाची उलाढाल. तो तुझ्यात जीव रंगला, तो राणादा आहे का, तो गणपती होस तर फिरत होता ह्या गावाच्या त्या गावाला, नुसता यायचा, फोटो काढण्याचेच पैसे द्यायचे लोक. करोडो रुपयाची उलाढाल झाली. बघा बरं देव कसा असतो, जवळ गेल्यावर काय होतं. मग आता दोन लाखाचा गणपती म्हणल्यावर पंचवीस हजाराचा उंदीर त्या मूर्तीच्या अंदाजाना. आता औरंगाबादून वाजीत आणायचं म्हणल्यावर मिरवणूक गणपतीला गाडीत टाकल्याबरोबर उंदराला पण गाडीत टाकलं, पुढं डीजे, धिंगाणा, नाचकाम, मंडप टाकला पाच लाखाचा, गणपती बसवले, गावातले आमदार आले, गुलाल लावला, गणपतीला लावल्यावर उंदराला बी लावला. ज्याला कुत्रं विचारित नाही त्याला विचारल्यावर लय मान येतो. ते लगे असं टाईट घेतलं की असं एका याच्यावर होऊन पाहू लागला असं. मग आरती सुरू झाली, सुख करता दुःख हरता. मग गणपतीला ववळीता ववळीता लोक उंदराला बी एक हात असं ववळून घ्यायचे असं. ते उंदराच्या मिशा बिशा अशा टाईट झाल्या. ते म्हणला, आय एवढ्या सिटीमध्ये आणि एवढ्या शहरामध्ये आपल्या इतका मान आता जगात कुणाला नाही. असं कुणाला वाटायला लागलं? उंदराला. आणि असं एका पायावर होऊन पाहू लागलो, लोक किती जमले, माणसं किती जमले. मग आला नैवेद्य, गणपतीला नैवेद्य दिल्याबरोबर उंदराला पण नैवेद्य दिला. आणि जेवण झाल्यावर त्याचा भ्रम झाला की सगळा कार्यक्रम फक्त आपल्यावरच चालतो. आपल्यापैकी अशा बऱ्याच जणाला भ्रम आहे. <laughs> अरे काही काही तर म्हणते संप्रदाय आमच्यामुळं चालतो, आम्ही नसू द्या मग बघा संप्रदायात काय होणार आहे. असं सगळं भ्रमात असलेला कार्यक्रम. आणि भ्रम नावाची गोष्ट इतकी वाईट असती. लोक जमले, नाचाचा कार्यक्रम झाला आणि मग उंदरानं उडी मारली इथून, त्याचं भान सुटलं, जागा सोडी त्याला, अशी उडी मारली, शेजारणीच्या घरात गेलं. तिथं गेल्यानंतर पिठाच्या डब्यात पडलं, त्या बाईनं बेलण्याना इतकं हाणलं, धन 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 ठेसलं, तोंडातून रक्त येऊस्तर हाणला आणि शेपटीला धरला मग त्या बाईच्या मोठ्या पोराने. आणि ज्या स्टेजवर होता त्या स्टेजवरून त्याला असं उलट करून बाहेर नेणं चाललं. मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडला की आपण तर स्टेजवरच होतो, काय मान, काय गुलाल, काय मोदक, इतकं कशामुळं हाणलं? तर त्यांनी काय केलं होतं, काय सोडली? आजपासून आपल्या जगण्याची जागा जो कोणी सोडेल त्याला लोक असंच करतील ना. आता सांगा, उंदरं येते, उंदरं जर गणपतीच्या पायाजवळ बसले तर लोक त्यांची पूजा करतात, पण तेच उंदरं जर उसात झाले तर गोळ्या घालून मारणारे हेच लोक आहेत. आलं का लक्षात? तसं मला मान फक्त इथं आहे. हा कार्यक्रम माझ्यासाठी नाही, हा श्यामबाबाचा कार्यक्रम आहे, हा पांडुरंगाचा कार्यक्रम आहे, हा कोण्या जातीचा नाही, कोण्या धर्माचा नाही, कोण्या माणसाचा नाही, हा तर सत्याचा कार्यक्रम आहे. आणि या सत्याच्या कार्यक्रमात मग आमच्यासारख्याला लोक ववाळीतात कधी कधी. जसं उंदराला ववाळावं तसं आपल्यालाही पाकिट हार वगैरे करतात लोक. पण कुठे या जाग्यावर आहे तोपर्यंत. ही जागा सोडल्यावर बी मला पैसे जर तुम्ही देणार असाल तर मी राहतो उद्याच्या दिवस. काय मजा आहे. या जाग्यावर आहे म्हणून हार आहे, या जाग्यावर म्हणून पैसे. मी जर कुठं दिसू लागलो उद्या तर मला चहाशिवाय दुसरं काही मिळणार नाही. म्हणून आपापली जागा सोडायची नाही. ज्यांनी जागा सोडली ते संपून जातात, ज्यांनी कधी जागा सोडली नाही ते श्यामबाबा होतात. म्हणून देवाचं नाव वाणी वाटा येण्यासाठी शंभर नाही हजार जन्माचं पुण्य लागतं. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली. एक सांगू, सगळ्यावर कारणा कारणाने प्रेम करत जावं, पण देवावर विनाकारण प्रेम करत जावं. त्याला काही कारण लावी जाऊ नये. संसारामध्ये कोणावर विनाकारण प्रेम करी जाऊ नये. मार खासान तुम्ही. उगाच सकाळी उठले, थंडी आहे, बाया गल्लीतले झाडू लागल्या आणि मरणाच्या थंडीत तुम्ही शेजाऱ्याच्याच बायको जर म्हणले बाई लय थंडी वाजायला लागली, आपण दोघं चहा पिऊ, मेला तिचा संसारच मोडून जाईल. तुम्हाला का तिला थंडीसाठी चहा पाजायची, पण तुला तसं प्रेम तिच्यावर करता येणार नाही चहा पे म्हणून. तुमचा एक शब्द तिचा संसार मोडून जाईल. म्हणून विनाकारण संसारात प्रेम करी जाऊ नाही, कारणा कारणानं प्रेम करत जाऊ. पोटी आलं तोंडावरून हात फिरीत जावा, नात्यात आलं ये म्हणत जावा, ओळखीचं आहे चहा पाजत जावा, उगं काहीतरी करत जाऊ नये, पण देवावर विनाकारण प्रेम करत जावा. जसं घुगे साहेब करतात ते. काय देवाचं मंदिर, काय देवाच्या मूर्ती है ना. एवढ्या मोठ्या माणसांनी पैसे कमवल्याच्या नंतर जर दुर्बुद्धी झाली असती तर ते रोज हॉटेलला राहिले असते, पाप केलं असतं, ड्रिंकिंग केली असती, संपून गेले असते, शरीराची वाट लागली असती. पण भगवंताची सेवा केल्यामुळे जोपर्यंत पृथ्वी आणि तुमचं मंदिर आहे तोपर्यंत तुमचंही स्वरूप आमच्या कायम ध्यानात राहणार आहे. देव काय करतो माणसाला अशी आपोआप किंमत देतो. म्हणून तुम्ही सगळेजण आजपासून मागं बसत जाऊ नका, कळलं ना? देवाच्या जवळ बसलं की उंदराला सुद्धा लोक मानित येत. या पोराचे पण फोटो निघायला लागले, शूटिंग निघायला लागली. याची शूटिंग लग्नाशिवाय कधीच झाली नसती. याची कोण शूटिंग करणार होतं? यो यो बसला इथं हे खेळतो, याची कोण फोटो काढणार होतं? पण यांच्या संघ बसल्यामुळे यायचे पण फोटो निघाले. आलं का लक्षामध्ये? हे यायच्या ओळखीचे म्हणून वर येऊन बसले. पहा कशाचे ते सगळे हे जे वर येऊन बसले हे ईश्वराच्या ओळखीचे नाही, याला कोण वर, याच्यातला पिऊन येऊ द्या बरं, कोण वर बसू देणार तुम्हाला? म्हणून हे आमच्या गटाचे आहेत, म्हणून हे वर आले सगळे आहेत. याचंच नाव आहे परमार्थ. म्हणून जरा भजन करीत जा, तोंडा वाटा किती भजन करीत जा, असा इस्तू निघला पाहिजे इथून. विठ्ठल विठ्ठल. महाराज टाळकरी वारकरी झोपला ना, कधीतरी त्याच्या तोंडाकडे जाऊन पाहावं.
प्रसन्न शांत भजन, अशी माळ जपून जपून थोडी पडलेले घट्टे, गळ्यातल्या माळा, असं जर असलं आणि शांत वाटलं तर असं समजा इथं देव नांदतो. पण महाराज झोपला आणि जाऊन पाहिलं आणि महाराजांना का असं केलं, असं समजा डुक्कर आहे, पडले वळण इंद्रिया सकाळा भावतो निराळा नाही तुझा. तुम्ही न सांगता तंबाखू खाता, न सांगता गुटखे खाता, तुमच्या आदती काही केल्या जात नाही, मग सांगून भजन होत नाही, म्हणजे पाप नाही तर दुसरं काय असायचं. म्हणून ही गोष्ट अशी आहे, त्याला पुण्य लागतं. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तुम्ही चांगल्या कुळात जन्माला आलात, चांगली केलं म्हणून आज या मंचावर आलात, म्हणून ही गोष्ट फार पुण्याची आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी देवावरती प्रेम केलं, श्यामबाबांनी देवावरती प्रेम केलं आणि मग देव झाला प्रसन्न. आता देव प्रसन्न झाल्यावर देव म्हणला, बघा तुला काय पाहिजे ते घे. प्रेम कळतं ना तुम्हाला? आणि लफड्यात लय मोठा फरक आहे. प्रेम त्याला म्हणतात ज्याच्यात वासना नसते, प्रेम त्याला म्हणतात ज्याच्यात अपेक्षा नसते, प्रेम त्याला म्हणतात ज्याच्यात व्यवहार नसतो, प्रेम त्याला म्हणतात ज्याची किळस येत नाही, प्रेम त्याला म्हणतात ते सगळ्या जगाला माहिती असावं, आणि प्रेम त्यालाच म्हणतात जीव गेला तरी वेगळं नसावं, त्याला प्रेम म्हणतात. आता आम्ही ज्याच्यावर प्रेम करतो का तो प्रेम नाही आहे, कधीच नाही. माझं बोलणं जर तुम्हाला कळालं ना, डोळे उघडतील तुमचे. तुम्हाला वाटतं का प्रेम आहे? कोणातच प्रेम नसतं. आपण बळजबरीनं त्याच्यावर लादवतो, ते काय करतो, अतिक्रमण करतो त्याच्यावरती की तो तो बघा आता हे तुमचे मुला मुलीला पाहायचा कार्यक्रम सुरू असतो, तर असा कोण मुलगा आहे की जो त्याला मुलगी आवडली, ती खूप सुंदर आहे आणि सुपारी सुद्धा न घेता त्यांनी मुलगी उचलली आणि आणली, असाही नाही. बघा तुमचा कसाही व्यवहार आहे. पोरं असे मोठाले झाले की यांचे बाप यायला मुंबईला काढून देते बा मिस्त्रीच्या हाताखाली, आणि त्याचे सगळे सोबती चर्चा करते, कंपनीत लागला परमानंट, कुठं कंपनीत बी लागला आणि लगे परमानंट बी झाला, पन्नास हजार पगार. मग चर्चा सुरू होती. मग चर्चा सुरू झाल्यानंतर एक जण म्हणतो, कसं काय पोरगं लागलं तर? ते म्हणला, बघा आम्हाला आतापर्यंत हजार लोक आले बघा, किती सोयरी आल्या, पण आम्ही कुणाला म्हणलो नाही, त्यांची पोरगी चांगली आहे. लोक आम्हाला तीस तीस लाख म्हणायला लागले, त्यांना म्हणा तुमची तयारी असेल तर बैठकीला बसा. आणि कुत्रं आलं नाही यायच्या पोराला पाहायला, कुत्रं येत नाही काय नाही. असा खोटा ड्रामा करून सोयरीक केली आणि मग तिकडंच अंधारात ठरवून घेतलं की तीस असन तर सोयरिकीत बसा. नीट ध्यान देऊन ऐका बरं का, तुमची कुठं फसवणूक होती, नागवणूक कुठे होती. मधल्या माणसानं एजंटनं तो कार्यक्रम पक्का करून दिला बा तीस असले तरच सोयरीक होणार आहे. मग तीस लाख रुपये ठरल्याच्या नंतर मग ठरल्याप्रमाणे नुसती नावाला सोयरीक झाली. आणि मग पोराचा बाबा असा हसू लागला गदा गदा. आम्ही ना आम्ही ना पैशाचा कधीच विचार केला नाही बरं का, आम्ही फक्त पोरगी पाहिली, तेच म्हणले तीस देतो तर आम्ही म्हणलो तीस तर तीस. अरे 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 अरे, अरे हो दिवसा डाका आहे ना, त्या पोरीच्या बापाला वाटत असं याला धडा धडा गोळ्या घाला. हे बोलणं खरं आहे का खोटं आहे? तीस लाख ठरवून घेतले आणि वरून सांगतो की मला पैशाची आशा नव्हती, इथंच तुमचा घात झाला. पुढचा आहे का? पोरगा आला, पोरीला पाहिला, त्यांनी दिला तिला नंबर. सकाळी त्यांनी फोन केला. फोन केल्याबरोबर ते लहान या पोरीने उचलला. ती म्हणली, ए बाई त्या पोराचा आहे, तू घे. ती घेतल्यानंतर म्हणलं कसं काय झाला कार्यक्रम? ती म्हणे चांगला झाला. मी आवडलो की नाही? ती म्हणे हो तुम्ही तर बाळापुरात नाही इतकी चांगले. म्हणजे बरं. आणि मग उद्या बसता बांधायला तू औरंगाबादला. ती म्हणे नको बाई मी नाही येणार, आमच्याकडं तसं नसतं. ते आहे ना येडपट आहे का तू हेंद्रे, मला बाळापुरात <laughs> बाळापुरात आतापर्यंत कुण्याच पोरीला कपडे नाही घेतले, असले कपडे घ्यायचे. जेच पोरगी पागल झाली, तिने सांगितलं माईला आणि तिच्या माईने सांगितलं अख्ख्या गावाला. पोरग पन्नास कोसात तर नाही. लगे फोन केला औरंगाबादलाही, म्हणलं ती म्हणलं आजवर बाळापुरात कोणाला कपडे नाही घेतले, असे कपडे मला घ्यायचे. गेली पोरगी. पहिल्यांदा त्यांनी कपडे घेतले. किती कपडे घ्याव? अरे कपडे किती घ्याव? कपडे घ्या, शर्ट घ्या, पॅन्ट घ्या, बन्यानी आणि अंडर पॅन्टी पण घ्या. अरे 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 इतके हलकट, इतके नीच की तुम्हाला बन्यानी अंडर पॅन्टी लोकांच्या जीवावर घ्यावं लागत्या. कसं रे हे सगळं? आणि ते बी कधीच आयुष्यात घेतले नाही असले कपडे. मग ठीक आहे, पोरीच्या साड्या काढल्या. पहिलीच काढली तीन हजाराची, दुसरी सहा हजाराची, दुसरी पंधरा हजाराची. आणि त्या पोरीनं सगळ्या गावात येऊन सांगितलं, पण तिला काहीच माहिती नव्हतं, कारण दोन्ही बस्ते हिच्याच बापाकडे होती. अरे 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 काय तमाशा, काय खोटा कार्यक्रम. सगळ्या गावात सांगत बसली, बस त्याचा कार्यक्रम बापाचा होता, ते आपलं बारीक तोंड करून बसलो. पोरग पन्नास हजारांना नाही म्हणले, कंपनीत परमानंट आहे, तर काही कळतच नाही. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी त्याचा चार पाच दिवसांनी फोन येतो, मग फोन सुरू होते. आजच्या काळात लय विचित्र कार्यक्रम झाला, जुना काळ लय चांगला होता. काही कोणाची नजर असली तरी त्याच्या बापाची हिंमत व्हायची नाही आपल्या गल्लीत यायची. पण आता असला कार्यक्रम आहे, कोणाची गरज बापालाच कळत नाही <laughs> काय कार्यक्रम चालला तो. ह्यो मोबाईल इतका मुळावर आलेला आहे, सात आठ वर्षांना इंचू दिसल्यावर कसा दगड घालणार लोक, तसं दहा वर्षांना लोक दगडानं मोबाईल फोडणार आहे, कारण त्याचे इतके दुष्परिणाम वाईट व्हायला लागले. यांना काही येत नाही आहे. जो बसलेला कार्यक्रम आहे ना, तुम्ही यायला पन्नास रुपयाचा भाजीपाला फक्त तोंडी सांगा घरी गेल्यावर, म्हणा दीड रुपयाची कोशिंबीर घेतली होती, साडेसहा रुपयाचा अद्रक घेतली होती, साडेतेरा रुपयाची वांगे घेतले, असे अशा चुक चुकीचे आकडे सांगा. यांना पेन कागद घेतले जर जर हिशोब करता आला मला शंभर रुपयाचा हिशोब करू शकत नाही. इतकी पिढी बर्बाद झालेली. मोबाईल गेलं, अक्कल गेलं, गणित गेलं, इंग्रजी काही येत नाही. फक्त ड्रामा पाहायचा, इंग्लिश शाळा असावा, मग काय ती गाडी, काय सकाळी त्याचं आंघोळ, त्याचे ते कपडे, त्याचा सॉक्स, त्याचा बूट, त्याचा डबा, जुनं असं वाटतं का मुख्यमंत्री निघाला.
अरे त्याला अक्कल नाही ना, काही काही येत नाही त्याला. सगळा तो कार्यक्रम सगळा फसवा. हे बसले विचार यायला काही येतंय का? काही येणार नाही. वाटा करीन, वाच्या वाटा जाईन, त्याच्या वाटा जाईन. हे बसलेली पोरं मी पाहिल्यापासून पाहतो, यांना पंचवीस जणांना चिमटे घेतले आतापर्यंत, याची त्याला, त्याची त्याला, त्याची त्याला. काय काय कार्यक्रम आहे? त्याला कोण सांगेन त्याला संस्कार? का संस्कार शाळेत मिळत असते का? संस्काराच्या काही गोळ्या असतात का? संस्काराचे काही इंजेक्शन आहे का? चांगलं वागायचे काही पुस्तकं भेटत असते? असं काही भेटत नाही, ते मायबापाच्या पोटातून येत असतं. मग याने केला फोन, म्हणला सजनी. ती म्हणे बोला ना. तिथे आहे का घरात का बाजूला आहे? ती म्हणे घरात आहे. जरा जरा बाजूली बाजूली. ती म्हणली का हो? कागद आणि पेन घे. ती म्हणे कशाला? मी सांगतो तुला घे. घेतला तिने कागद आणि पेन. ती म्हणे वॉशिंग मशीन ली. ती म्हणे वॉशिंग मशीन तीस लाख रुपये दिले तुम्हाला माझ्या बाबाने, दोन एकर शेत विकलं आम्ही, मला चार बहिणी आहेत, लहान भाऊ आहे, बापाला बी पी आहे, शुगर आहे, पाया पडते तुमच्या, मी आहे ना कपडे धुवायला, वॉशिंग मशीन कशाला? तो म्हणला पण आमच्या गावात सगळ्याला आली ना, मग माझ्या चुलत भावाला आली, मग आपलं नाही जमायचं. पोटात हुंदका येत रडत रडत वॉशिंग मशीन लिहिलं. नंतर म्हणला फ्रीज ली, कूलर ली, पलंग ली, त्याच्यावर गादी ली, उशी ली, अंगावर घ्यायचं ली, कारण हे सगळे भिकारीच ना खानदानी. <laughs> लक्षात. बूट ली, चप्पल ली, भांडेली, ताटली, माझ्या माईला, माझ्या मावशीला, माझ्या बापाला इतकी ताटं, इतकी पाटं, इतक्या साड्या, आमच्या आत्याला, म्हणजे यायच्या बाप आत्या घेतलेल्याच नसतात. कारण अरे असा कुठं मान असतो का लोकाच्या जीवावर? लोकाला हार घालून घालाव त्याला मान म्हणतेत, कुणाला जेव घालाव त्याला मान म्हणतेत, कुणाच्या अंगात ताकद देऊन त्याला मोठं करावं त्याला मान म्हणतेत, कुणाची स्तुती करून त्याला समाजाच्या पुढे आणावं त्याला मान म्हणतेत, का त्याचं रक्त पिऊन त्याचा मान म्हणतेत? अरे काय चंडाळकार समाजाची दिशा कुणीकडे, आपण जातोय कुणीकडे? काय बंगले बांधले, घरात वस्तू आणल्या, इतक्या वस्तू आणल्या त्या पोरीच्या नातेवाईकांनी, चंडाळाच्या घरात जागाच नाही, चक्क भाड्यानं खोली घ्यावं लागली आणि सगळं सामान लावावं लागलं. मग इतकं सगळं केल्यानंतर त्या पोरीला जीव नको लावायला. ह्या सासू म्हणणाऱ्या इथं बसल्यात, ह्या भजनं करत्यात, ह्या ह्या सासाला तिळभर चांगलं पाहत नाही तर सुनाला. जरा जर ताप आला तर म्हणणार हा येतच असतो ताप. असं करत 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 आठ दिवस पोरगी अंगावर काढती, सकाळी तीच उठती, झाडून तीच काढती, चहा तीच करती, नाश्ता ती करती, जेवण बनवती, कपडे धुती, शेतात जाती.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.